नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती विश्व या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यातल्या प्रॉब्लेमसाठी इतरांना किंवा स्वतःला नेहमी दोष देत असतो, परंतु खरंच स्वतःला किंवा इतरांना दोष देणे योग्य आहे का? आणि यासाठी आपली नाती खराब करून घेणं किंवा स्वतःची मानसिकता खराब करून घेणं हे खरंच योग्य आहे का? ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपल्या आयुष्यात घडणाऱ्या बऱ्याच गोष्टी हा आपला प्रारब्धाचा एक भाग असतो किंवा आपली नियती आपल्यासाठी त्या गोष्टी ऑलरेडी रचून घेऊन येत असते. त्यासाठी निमित्त बनतात ती आपल्या आयुष्यातली माणसं आणि काही घटनासुद्धा. पण त्यासाठी आपण आयुष्यभर लोकांना दोष देणं किंवा स्वतःला दोष देणं हे एकदम चुकीचे आहे. हा छोटासा प्रसंग रामायणातील आपल्याला भरपूर काही शिकवून जातो, तोच मी आज तुम्हाला सांगणार आहे. रामायणात जेव्हा प्रभू श्रीरामांना वनवास झाला तेव्हा त्यांनी कुठलाही विचार न करता त्यांची त्यांच्या वडिलांची आज्ञा ऐकून ते वनवासाला गेले. वनवासावरून परत आल्यानंतर देखील ते अगदी आनंदी होते. त्यांनी कोणालाही दोष दिला नाही की त्यांच्यामुळे असे झाले किंवा कैकई मातेमुळे मला वनवासाला जावं लागलं, हे सुद्धा ते म्हटले नाही. या उलट ते कैकई मातेला सुद्धा भेटायला गेले आणि त्याच आदराने, त्याच प्रेमाने त्यांना जवळही घेतलं. कैकई मातेला याचं फार आश्चर्य वाटलं. त्यांनी प्रभू श्रीरामांना विचारलं की मी तुमच्यासोबत इतकं वाईट वागले, माझ्यामुळे तुम्हाला वनवासाला जावं लागलं, तरी सुद्धा तुम्ही मला काहीही न बोलता मला माफ केलं, यामागे कारण काय? तेव्हा प्रभू श्रीरामांनी खूप छान उत्तर दिले. ते म्हणाले, कैकई माते, तुम्ही मला वनवासाला पाठवण्यासाठी फक्त एक कारण होता. वनवास हा माझ्या नशिबात होता किंवा हा माझ्या प्रारब्धाचा एक भाग होता. त्यासाठी तुम्ही फक्त एक निमित्त बनलात, या व्यतिरिक्त दुसरे काहीही नाही. त्यासाठी तुम्ही स्वतःला कधीही दोष देऊ नका आणि माझा हा वनवास माझ्यासाठी फायदेशीर ठरला आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःला दोष देऊ नका किंवा मीही तुम्हाला माझ्या वनवासासाठी दोषी समजणार नाही. मित्रांनो, यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की काही गोष्टी ही आपली निय नियती आपला प्रारब्ध आपल्या आयुष्यात घेऊन येत असते. यामागे काही घटना किंवा काही लोक ही फक्त निमित्त बनत असतात. त्यासाठी लोकांना किंवा घटनांना दोष देण्यापेक्षा त्यांना माफ करायला शिका.
दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या हातूनही एखाद्या वेळेस चुकी होते. लोकांशी बोलताना, लोकांच्या आयुष्यात काही घटना घडताना हे तुमच्या हातूनही घडतं आणि त्यासाठी तुम्ही आयुष्यभर स्वतःला दोष देत असतात की माझ्यामुळे या माणसाचं वाईट झालं किंवा माझ्या चुकीमुळे ह्या माणसाचं आयुष्य खराब झालं. तर असं काहीही न करता त्या माणसाशी चांगलं वागण्याचा, चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा. एक ना एक दिवस त्या माणसालाही तुमची किंमत समजेल. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही दोष भावनेने आयुष्य जगत असता तेव्हा तुम्ही कुठे ना कुठे स्वतःचा आत्मविश्वास हा डळमळीत करत असतात. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. जेव्हा माणसाचा आत्मविश्वास हा कमी होत जातो तेव्हा तो अजून चुका करतो आणि अजून वाईट गोष्टींकडे आकर्षित होत असतो. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की इतरांना माफ करायला शिका आणि इतरांकडून माफी मिळवायलाही शिका, ज्यामुळे तुमच्यातील दोषभावना ही कमी व्हायला मदत होत असते. मित्रांनो, आपली नियती, आपला प्रारब्ध हे काही ना काही आपल्या आयुष्यात कुठल्या ना कुठल्या प्रकारे घेऊन येतच असते. त्यासाठी निमित्त बनतात ती आपल्या आयुष्यातील माणसं किंवा आपण इतरांच्या आयुष्यात त्या गोष्टीसाठी एक निमित्त बनत असतो. त्यामुळे कधीही कोणाला दोष देऊ नका आणि तुम्हीही कोणाचा दोष स्वतःवरती घेऊ नका. तुम्हाला पाहिजे असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की मी ह्या माणसासाठी माणसाच्या आयुष्यात चुकीचं केलं आहे, तर त्या माणसाची माफी मागा. त्याच्या आयुष्यात तुम्हाला जेवढ्या गोष्टी चांगल्या करता येतील तेवढा चांगला करण्याचा प्रयत्न करा. त्या माणसाला आनंद देण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला यातून खूप चांगल्या गोष्टी भेटतील. मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यात काही गोष्टी, काही घटना या जन्मापासून घेऊन आलेलो असतो. फक्त त्या घटना घडण्यासाठी काही लोक निमित्त बनत असतात. त्यासाठी आपण लोकांना किंवा स्वतःला दोष देणं हे कमी केलं पाहिजे. मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यात जेव्हा प्रारब्धाला सामोरी जातो तेव्हा त्यातून काहीतरी चांगलं शिकण्याचा प्रयत्न करा. जेव्हा आयुष्यात कुठली वाईट गोष्टी गोष्ट घडते तेव्हा स्वतःला किंवा इतरांना दोष देण्यापेक्षा त्या गोष्टीतून बाहेर कसे निघता येईल आणि त्या गोष्टीतून बाहेर निघण्यासाठी चांगल्या मार्गाचा वापर केला तर ते तुमच्यासाठी पुढे जाऊन फायदेशीरच ठरेल. त्यामुळे इतरांना दोष न देता त्या गोष्टीला आनंदाने सामोरे जाण्याचा प्रयत्न करा. यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल.